मग तडीपार करून काय होणार साहेब मको का, का लावून त्याला कायमस्वरूपी बंदोबस्त करावा लागेल नाहीतर हा पुढच्या पिढ्या खराब करतोय यातनं लहान मुलं साहेब मरतायत कॅन्सर सारखे आजार सात सात आठ आठ वर्षाच्या मुलाला होत आहेत आणि आपण सारखी साधी कारवाई करणार दादाने उत्तर दिलं आम्ही असं सुतासारखं सरळ करू आपण दादाचे अनुवाई आहात दादांचा मी अनुवय असंही नानांनी सांगितलं संदर्भात चर्चा करून त्याच्यावरती कार्यवाही करू मी शंभर टक्के सांगतो तुम्ही काळजी करू नका मी काही कुठला गटातटाचा काही बघणार नाही मंत्री महोदयांना बोलवतो आणि पुढची कारवाई करतो सोलापूर जिल्ह्यातील भोसे पंढरपूर तालुका गट नंबर चारशे एक्कावन्न मध्ये दूध वेसळ करत असताना एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी छापा टाकण्यात आला आणि त्याच्यामध्ये भेसळयुक्त दूध अशी सगळी यंत्रणा सापडली आणि आपण मागे बघितलं असेल तर सन्मान्य मंत्री महोदय तत् तत्कालीन राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी देखील या ठिकाणी सांगितलं होतं की तीस टक्के दूध भेसळ होती आणि तरी देखील आपल्याकडनं आज जो हा आरोपी आहे हा आरोपी त्या ठिकाणी पाचव्यांदा ह्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे दोन हजार सतरा मध्ये नऊ धाडी झाल्या त्यावेळेस सात हजार तीनशे ब्याण्णव लिटर दूध भेसळयुक्त सापडलं दोन हजार अठरा मध्ये त्याच्यावरती ही झाली आहे आणि मग आपण उत्तरात देखील त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत दोन हजार सोळाला ला एकोणीस ला वीस ला आणि परत परत तो माणूस त्या ठिकाणी गुन्हा करण्याचं धाडस करतो त्याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळी तो कायद्याच्या कचाट्यातनं सुटतो आणि मग त्याला यंत्रणा कोण लावली जाती मग कोर्टामध्ये त्या ठिकाणी पुरावे योग्य दिले जात नाहीत मग मंत्री महोदय याच्यावरती कारवाई होत असताना आज माझ्या भागातला साहेब चैतन्य शिव चैतन्य ज्ञानेश्वर पवार राहणार खेड बाळवणी वर्ष आठ हा कीर्तनकार होता मुलगा ह्याला या अशा दुधाच्या बेसळी त्या ठिकाणी कॅन्सर होऊन तो वारला आज अशा कितीतरी घटना घडतायत ही नाराधम आहेत क्रूर आहेत यांचा नवरा बायको त्या ठिकाणी त्याचे असणारे साथीदार आज ते त्या ठिकाणी सगळेजण मिळून हा व्यवसाय करतायत आणि आपण ह्याला चार चार वेळा पकडून पाच पाच वेळा जामीन मिळाला जातो आणि परत त्याला सोडलं जातं ह्याला मोलाईन म्हणून पुरवणार पवार साहेब बोलू द्या हो तुमचंच आहे प्रश्न आहे त्यांच्यावर कारवाई होत नाही आणि साहेब ह्याला ललित भाई नावाचा एक नामक माणूस आहे जो इराण वरन ह्याला लागणारे केमिकल पुरवतो आणि मग त्या ठिकाणी एक इंदापूर तालुक्यातली डिरी आहे त्या डिरीतला केमिस्ट साळुंक्य आहे अशी लोक आहेत जी आमच्यापर्यंत माहिती आहेत पण पोलीस मात्र त्यांना सह आरोपी करत नाहीत अशा लोकांना मकोका लागणार का यांच्यावर काय कडक कारवाई होणार आणि तो सराईत गुन्हेगार आहे गेले पाच वेळा त्याच माणसावरती त्या ठिकाणी होत आहे आणि तिथली ग्रामपंचायत तिथले काही स्थानिक नेते राजकीय पुढारी सर्वत्र त्याला पाठीशी घालतात साहेब त्या दिवशी परंतु आम्हाला असं सांगण्यात येत तिथल्या लोकांनी कि नवरा बायको पळून गेली तिथून तर असे आरोपी फरार आहेत ते महत्वाचा प्रश्न उपस्थित केला का जो काही सराई गुन्हेगार आहे त्याच्यावर आतापर्यंत चार वेळा गुन्हे दाखल झालेत आणि आता एकवीस दोन ला जो काही गुन्हा दाखल झाला त्यावेळेला त्याच्यातला सचिन अरु अरुण फाळके ह्याला ताब्यात घेऊन संबंधित जे काही जाधव हो आहेत ते आणि त्याची मिसेस फरार झाले आणि सचिन आणि सचिन फाळके हा आताही जेलमध्ये आहे ह्यांचा दोघांचा तपास त्या ठिकाणी सुरू आहे असे एकूण पाच आरोपी त्या ठिकाणी ते दोषी आहेत आता ह्या वेळेला तरी पोलीस तपास अधिकारी सागर कुंजीर ए पी आय हे त्यांचा तपास करतात मोबाईल ट्रॅक करण्याचं चा काम चालू आहे ज्याही वेळेला तो सापडला जाईल लवकरात लवकर सापडून त्याला तडीपार करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतोय गाडी मालकाला त्या ठिकाणी गुन्ह्यात आपण केलेलं नाही आणि तडीपार करणे आणि हा माणूस साधारण सा, दोन हजार सोळापासून हा इंदापूर पुणे जिल्ह्यात जाणार तिथं करणार हा मुंबईमध्ये करतोय बीड मध्ये करतोय असे बरेच वेळा त्याच्यावर सापडले मग तडीपार करून काय होणार साहेब मको का, का लावून त्याला कायमस्वरूपी बंदोबस्त करावा लागेल नाहीतर हा पुढच्या पिढ्या खराब करतोय यातनं लहान मुलं साहेब मरतायत कॅन्सर सारखे आजार सात सात आठ आठ वर्षाच्या मुलाला होत आहेत आणि आपण सारखी साधी कारवाई करणार हे काय योग्य आहे का साहेब हा ताब्यात घेऊ आणि त्याच्यानंतर जे काही अधिकारी आहेत तपास अधिकारी कुंजीर यांना सूचना तशा दिलेल्या आहेत त्या तात्काळ त्याचा तपास करा त्यांनी पुन्हा वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा आउट करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं पुढं कुठल्याच प्रकारची हिंडफिर किंवा त्याचा कुठं व्यवहार व्यापार सुरू होऊ नये या दृष्टीनं त्यांची आठ बँक खाती आहेत त्याची महत्वाचं त्यांचं तेच साधन आहे तेच त्या ठिकाणी आठही बँकेचे खाते सील केलेले आहेत अध्यक्ष त्यांनी प्रश्न असा विचारला की ते ड्रायव्हरच्या नावाने गुन्हे दाखल केले त्यांचा मूळ प्रश्न आहे की ड्रायव्हरच्या नावाने आपण गुन्हे दाखल केले ते लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांना मोकोकाच्या याच्यामध्ये कारण की ही सगळं ग्रुपनी हे काम करतात लोकांच्या जीवनाशी खेळतात आपण मंत्री महोदय आपण संवेदनशील आहात माझ्या बरोबर काम केलेलं आहे आपण तिकडे बसलो होतो आपण आपण सोबत काम केलं आपण संवेदनशील आहात मी आपल्याला या निमित्तानं सन्मानित सदस्य ते मग विचारतात की ही जी पूर्ण टोळी आहे या टोळीवर मोकोकाच्या अंतर्गत आपण कारवाई करणार का आणि याचा धाग जसं मग दादाने उत्तर दिलं आम्ही असं सुतासारखं सरळ करू आपण दादाचे अनुवयी मंत्री महोदय मंत्री महोदय हा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की त्यांच्यावर मोका लावणार का नानांनी आणि सन्मान्य पटेल सा, पटेल साहेबांनी जे काही सांगितलं मोकोकाच्या संदर्भात आणि दादांचा मी अन्वय असंही नानांनी सांगितलं तर मुख्यमंत्री महोदय अन्न प्रशासनचे जे काही प्रमुख आणि मी मंत्री म्हणून दादा शिंदे साहेब असे एकत्र बसून मोकाकाच्या संदर्भात चर्चा करून त्याच्यावरती कार्यवाही करू लक्षवेधी क्रमांक दहामोद अध्यक्ष महोदय मकोका लावत असताना नानासाहेब पटोले आपल्याला माहितीये की पहिले तीन चार किमान त्यांच्यावर गुन्हे असावे लागतात अध्यक्ष महोदय आता मंत्री महोदयांनी सांगितलं तसं मी स्वतः ह्या केसमध्ये लक्ष घालतो आणि पहिले त्यांच्यावर चार पाच गुन्हे जर असतील तर मकोका लावण्याच्या करता जी पाठिमागची पार्श्वभूमी तयार करायला लागते ती जर झालेली असेल तर मकोका लावण्याच्या बद्दलची पण कारवाई करण्यात येईल मी शंभर टक्के सांगतो तुम्ही काळजी करू नका मी काही कुठला गटातटाचा काही बघणार नाही हे असं आम्ही सहनच करणार नाही आणि त्याबद्दलची कारवाई तुम्ही जर चार पाच गुन्हे आहेत ते तुम्हाला माहिती असेल तर त्याची माहिती मला द्या मी अधिकाऱ्यांना उद्याच बोलवतो मंत्री महोदयांना बोलवतो आणि पुढची कारवाई करतो